नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. नाशिक मनपामध्ये गट क आणि गट ड च्या जागा येणार आहेत. त्यात कधी येणार, त्यांची जाहिरात कधी येणार, किती रिक्त पदे असणार आणि त्याचा सिलेबस काय असणार, आपण हे सगळं बघूया. ठीक आहे, तर पूर्ण माहितीसाठी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ठीक आहे, आपल्याकडे वनरक्षक बॅच दोन हजार पंचवीस ज्या की टेक्निकल बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर मनपाचे जागा आलेल्या आहेत. तुम्ही तो अपडेटेड व्हिडिओ बघितलाच असणार. छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा भरपूर जागा आलेल्या आहेत, त्यांची बॅच सुद्धा आपल्याकडे सुरू झालेली आहे, तात्पुरती सुरू झालेली आहे. आणि या सगळ्या बॅचेस मध्ये आपण काय घेतो तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो. म्हणजे जे प्रिव्हियस इयर मध्ये जे क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारले जातात त्यांचं आपण अनालिसिस बघतो. त्यानंतर आपण टेस्ट सिरीज अवेलेबल करतो, जी एक्झाम तुमची आहे त्याप्रमाणेच ती टेस्ट सिरीज बनवली जाते की तुम्हाला रिअल एक्झाम व्ह्यू तिथे दिसला पाहिजे, तशी आपण टेस्ट सिरीज बनवतो. आणि ई बुकलेट सुद्धा तुम्हाला मोफत स्वरूपात या बॅच मध्ये अवेलेबल केली जाते. त्यानंतर जे आम्ही लाईव्ह स्वरूपात व्हिडिओज घेतो ते सगळे तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अवेलेबल असतात. तर तुम्हाला बॅच जॉईन करायसाठी eight zero one zero four five seven seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे, जेणेकरून या येणाऱ्या सगळ्या एक्झाम्स मध्ये तुमची तिकडे सीट बुक हो. ठीक आहे, जितका जास्त सराव कराल तितकी जास्त तुमची एक्झाम क्रॅक होण्याची शक्यता वाढेल. आणि जितकी जास्त सराव कराल, सराव म्हणजे काय तर टेस्ट सिरीज, जितका टेस्ट सिरीज द्याल तितका जास्त सराव होईल, तितकी जास्त तुमची शक्यता वाढेल सीट निघायची. ठीक आहे, बघूया आपण या व्हिडिओमध्ये की बघा, नाशिक महानगरपालिकेशी संबंधित विविध प्रश्नांबाबत विधान भवनातील माझ्या बैठक घेऊन सोडवण्याचे निर्देश दिले. कोणी दिले आहे? एकनाथ शिंदे यांनी कळवलेलं आहे की नाशिक मनपामधील रिक्त पदांची बिंदू नामावली लवकरात लवकर निश्चित करून कुंभमेळा पूर्वी ही पदे भरावीत असेही निर्देश या प्रसंगी दिलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या एक ते दोन महिन्यांमध्ये, दोन महिने पण नाही, येणाऱ्या एक महिन्यांमध्ये जाहिरात येणार, त्या जाहिरातमध्ये पूर्ण सिलेबस येणार. तसं आपण मनपामध्ये काय सिलेबस असतो आपला, टेक्निकल असते पार्ट आणि नॉन टेक्निकल पार्ट असतो. ठीक आहे, पण जर त्यांनी यावेळेस काही चेंजेस केले तर आम्ही तसा अपडेटेड व्हिडिओ नक्कीच घेऊन येऊ. त्यानंतर जागा किती असणार गट क आणि गट ड च्या या जागा आहेत. तर आपल्याला बघायचं, बघू आता की जागा किती येणार. ज्या प्रकारे अ मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की दीडशे दिवसांच्या आतमध्ये आपण पंच्याहत्तर हजार जागा भरूया, तर यामध्ये पण जागा जास्त येण्याचे चान्सेस आहेत, कारण की मनपाच्या जागा प्रत्येक ठिकाणी फुल केलेल्या जात आहेत, रिक्त जागा ठेवत नाही आहेत कुठे. त्यामुळे तुम्हाला फक्त तुमच्याकडून काय करायचं, तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे. इतकं तर शुअर आहे की नाशिकच्या कुंभमेळ्याच्या पूर्वी त्यांना जागा भरायच्या आहेत, म्हणजे येत्या एका महिन्यामध्ये आपल्याला तो जाहिरात बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये पूर्ण सिलेबस दिला राहणार, जागा दिल्या राहणार, त्यानंतर कधी एक्झाम आहे ते पण तेव्हा येणार. तर तुम्हाला जर हा एक तो दोन महिन्याचा एक्झाम पूर्वीचा टाइम आहे, त्यामध्ये तुम्हाला युद्ध पातळीवर अभ्यास करावा लागणार आहे, कारण की कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. त्यामुळे एक्झाम जो फॉर्म आहे त्या एक्झाम फॉर्मनुसार तुम्हाला तुमचा अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यासाठी आम्ही डबल ओ अकॅडमी तुमच्यासाठी उभेच आहोत, पाठीशी खंबीर. तर तुम्हाला कधीही काही लागलं तर दिल्या गेलेल्या नंबरवर eight zero one zero four five double seven six zero वर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. टेस्ट सिरीज, ई बुकलेट आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल केल्या केल्या जाणार. तर व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माहिती तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलचं बेल आयकन प्रेस करा. ठीक आहे, thank you so much.